नमस्कार शेतकरी बांधवांनो, जो पाठीमागील जो टोमॅटो पीक पाहत आहे तर निश्चितच या ठिकाणी क्लायमेटमध्ये निश्चितच बदल भरपूर प्रमाणामध्ये आहे. वातावरणामध्ये उष्णता जास्त असल्या कारणाने आक्सा असेल, बोकडा आहे, पानांच्या वाट्या आतमध्ये वळणं, त्याला आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंटसुद्धा म्हणू शकतो किंवा हीटचा ट्रेस. त्यामुळे निश्चितच आपली पिकं ही ट्रेसमध्ये गेल्यानंतर सुद्धा पानाच्या वाट्या आतमध्ये वळत असतात. मग शक्यतो आपल्याला या ठिकाणी करत असताना शक्यतो ह्या उष्णतेच्या दिवसांमध्ये म्हणजे केमिकलचा वापर हा परिपूर्णपणे कमी ठेवायचा आहे आणि जैविक फॉर्म्युलेशन वापरायचे. जैविक फॉर्म्युलेशन वापरत असताना ट्रायकोडर्मा सोडोमस असेल, व्हर्टिसिलियम मेटारायझम बिवेरिया असेल, त्याचबरोबर बॅसिलस सबटिलस असेल, या फंगिसाईडचा या इन्सेक्टिसाईडचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर न्यूट्रिशन मॅनेजमेंट करत असताना पिकाला ज्या लागणाऱ्या खालून गरज असेल, ड्रिप ॲप्लिकेशन असेल तर ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला या ठिकाणी पी एस बी के एम बीच्या ज्या बॅक्टेरिया आहेत त्याचबरोबर ॲझोटोसुद्धा देणं खूप गरजेचं आहे. ॲझोटो म्हणजे नत्र आलं, नत्र, स्पोरद आणि पालाश ह्यासुद्धा एन पी केच्या या ज्या बॅक्टेरिया आहेत त्या द्या, कारण ह्या उष्णतेमध्ये सगळ्यात जास्त पिकाला गरज असेल नत्राची, तर नत्रसुद्धा जर कमी पडलं तरीसुद्धा पानांच्या वाट्या आतमध्ये वळू शकतात. तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला ते ॲप्लिकेशन करून घ्या आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी जो पानांच्या वाट्या आतमध्ये वळणं असेल, जो आक्सा आहे, बोकडा आहे, त्यासाठी आपल्याला कंट्रोल ठेवायचा. आणि विशेष म्हणजे जे सकिंग पेस्ट आहे म्हणजे रसशोषक किडे असतील, पांढरी माशी आहे, मवा आहे, तुडतुडा, त्यांच्यावरती सुद्धा आपल्याला स्टेप बाय स्टेप फवारण्या ठेवा, शेड्यूल ठेवा. फक्त हीट जास्त असल्यामुळं जैविक फॉर्मेशन आपल्याला वापरा. अधूनमधून एखादं केमिकलयुक्त जरी घेतलं तरी चालणार आहे. त्याच्यानंतर जैविक फॉर्मेशन आपल्याला कंटिन्यू ठेवा. येलो चिकट सापळे असेल, पिवळे निळे निळे चिकट सापळे आहेत, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापर करून घ्या. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी नियोजन करून घ्यायचं. धन्यवाद.